महावितरणचे थकवले साडेचार लाख रुपये वडी चौफुली ते अंबिका नगरची स्ट्रीट लाईट ची 32 केली गुल रात्रीच्या काळोखात शिर्डी सुरत महामार्गावर अपघातांच्या संख्येत वाढ रात्री चा वाहन चालकांचा प्रवास सुकर व्हावा यासाठी शिर्डी सुरत महामार्गावर गाव आणि वस्ती परिसरात पथदीप बसवण्यात आले मात्र रस्ते महामार्ग प्रशासन आणि पीडब्ल्यूडीच्या दुर्लक्षितपणामुळे या स्ट्रीट लाईटचे बिल साडेचार लाख रुपये थकवल्याने महावितरण विभागाने सदर स्ट्रीट लाईट्स बंद केल्याने या परिसरात दिवसेंदिवस अपघातांचे प्रमाण वाढले आहे संबंधित प्रशासनाला याबाबत माहिती देऊनही कुठलीही कार्यवाही केली जात नसल्याने होणाऱ्या अपघातांमध्ये जीवितहानी झाल्यास याला जबाबदार कोण असा सवाल सर्वसामान्य वाहनधारकांकडून विचारला जात आहे शिर्डी सुरत महामार्गाचे चार पदरी कॉन्क्रीटीकरण करण्यात आले त्यामुळे प्रवास अडखळत न होता सुसाट होऊ लागला तसेच वस्ती आणि गावाच्या परिसरात होणाऱ्या अपघातांना आळा बसावा त्यासाठी मोठ्या थाटामाटात गाजावाजा करत स्ट्रीट देखील लावण्यात आले मात्र महावितरण विभागाचे लाखो रुपये थकवल्याने सध्या ते स्ट्रीट लाईट शोभेचे बाहुले बनले असून त्यांची बत्ती गुल झाली असून परिसर अंधारमय होऊन दररोज किरकोळ व गंभीर अपघातांचे प्रमाण वाढत आहे तत्कालीन सरपंच भास्करराव बनकर यांच्या पुढ्या व सह कित्येक वर्षांनंतर सहा महिन्यांपूर्वी वणी चौफुली ते अंबिकानगर परिसर उजळून निघाला होता त्यामुळे दिवाळी दरम्यान हे दिवे सुरू झाले होते तेव्हा परिसरात दिवाळीच साजरी झाली होती मात्र ग्रामपंचायतीचे नगर दुर्लक्षित केला त्यामुळे वणी ते, ते पिंपळगाव पर्यंत या महामार्गावर ठिकठिकाणी दुभाज आहे त्या ठिकाणी वाढलेले झाडे झुडपे मातीची ढिगारे यासह वस्ती व गाव या ठिकाणी बसवण्यात आलेले पथदीप हायमास्ट हे गेल्या काही दिवसांपासून बंद अवस्थेत असल्याने या ठिकाणी काळोख पसरलेला आहे

هي ڪار هو جا